हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना कणकेचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक नारळ किसून घेतला आहे, ओला नारळ. तर तो आता एक पॅन ठेवला गॅसवरती, त्यामध्ये टाकला आहे मी. आता हा गॅस सिमवर करून असा थोडा परतून घ्यायचा तो. आपण सारण तयार करून घेतो आता प्रथम. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकूया आणि परत आता दोन तीन मिनटं परतून घेऊया त्याच साजूक तुपामध्ये. आपण तांदळाचे उकडीचे मोदक करतो ना, त्याचप्रमाणे कणकेचे पण उकडीचे मोदक करायचे. उकडीचे मोदक करताना त्याला ओला नारळ लागतो आणि आपल्याला तळणीचे मोदक करायचे असेल तेव्हा सुकं खोबरं लागतं. हे पण एकदम छान चकचकीत मस्त होतात असे. मी उकडीचे मोदक, चॉकलेटचे मोदक, talaniche Modak दाखवलेले आपल्या चॅनेलला, ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल मी, ते पण तुम्ही बघा. झालं आपलं भाजून आता छानपैकी असं. हे बघा, आता याच्यामध्ये गूळ ॲड करते. पाऊण वाटी गूळ आहे तो ॲड करून घेते. गूळ फक्त आता त्याच्यातून मिक्स त्याच्यात मिक्स करून घ्यायचा, पाक वगैरे असं काही करायचं नाही. हा ऑर्गेनिक गूळ आहे त्यामुळे थोडा काळपट दिसतोय. झालाय बघा गूळ मिक्स याच्यामध्ये आता चांगला खोबऱ्यामध्ये. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर पण टाकू शकता, पण गुळाने कसं एकदम चवदार होतात मस्त असे छान. पण हे कणकेचे मोदक ना पारंपरिक पद्धतीचे आहेत, पहिल्यांदा कणकेचेच मोदक करतात. झालंय बघा सारण आपलं रेडी. आता हे ना थंड करून घेते मी, थंड करायला ठेवते आता. सारण थंड होतं ना तोपर्यंत आता मी पीठ मळून घेते. गव्हाचं पीठ घेतलं बघा दोन वाट्या, अशा दोन वाट्या घेते. त्याच्यात थोडं मीठ टाकून घेते, मीठ टाकून घेते चवीनुसार, आणि दोन चमचे रवा टाकून घेते, बारीक रवा. आपण पुरीचं पीठ भिजवतो ना त्या प्रकारे आपण पीठ घट्ट असं भिजवायचं आहे, ते मिक्स करून घेते. थोडं साजूक तूप टाकून घेते.
आणि आता थोडं थोडं पाणी टाकून ते मळून घेते घट्ट असं. झालं बघा पीठ मळून घट्ट असं. आता हे ना पाच मिनिटासाठी रेस्ट व्हायला ठेवते, कारण आपण याच्यात दोन चमचे रवा टाकलेले आहे ना, त्यामुळे रेस्ट व्हायला ठेवते. हे झालंय बघा सारण थंड. आता आता याच्यामध्ये ना वेलची पूड टाकून घेते, वेलची आणि जायफळ पूड. याच्यामुळे नाही का चव छान येते त्याला आणि सुगंध पण छान येतो. याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील तर ते पण तुम्ही टाकू शकता. हलवून घेते सारण सर्व पूर्ण. आता आपण ना पारी लाटायला घेऊया. गॅसवरती पाणी ठेवले गरम करायला वाफवण्यासाठी आणि चाळण घेतली. ह्या चाळणीला तुपाचा हात लावून घेते, म्हणजे खाली मोदक चिटकायला नको वगैरे. हे बघा असं लावून घेते. आता मोदक घेऊया बनवून आपण. पीठ झालं मळून आता छान. आता चपातीच्या साईजचा आहे उंडा घेते मी आणि चपाती मोठी लाटून घेते. मोठी चपाती लाटून घेते आता पोळपाटा एवढी. उकडीचे मोदक छानच होतात, कोणते पण उकडीचे मोदक करा, तांदळाचे करा, गव्हाचे कणकेचे करा. घेतली बघा पोळी लाटून आता अशी. आता ना एक असं साईजचं असं डबा घेतला मी, त्याने असं आपण आता का याचे एक साईज एक साईजचे मोदक येण्यासाठी आपण असे कट करून घेऊ आता. आणि हे परत ते दुसऱ्या पिठामध्ये ॲड करून परत याचे मोदक करूया. आता बघा एकसारख्या पारे झाल्यात ना अशा. हे बघा अशी पारी केली आहे, अशा जाडीची केली. आता याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. सारण भरलं की या ज्या काड्या आहेत ना अशा एकमेकांना अशा जोडून घ्यायच्या आणि हे जे टोक आहे ना वरती हे असं करायचं. मोदक करून अजून एक करून दाखवते.
सारण भरले त्याच्यामध्ये आणि हे टोक आहे ना असं वरती असं करून घ्यायचं असं, म्हणजे त्याला अशा कळ्या पडतात बघा अशा. आणि अशा हाताने अशा करून घ्यायच्या अशा. अशा प्रकारे मी सर्व मोदक करून घेते. झालेत बघा सगळे मोदक करून आपले रेडी आपले कणकेचे उकडीचे मोदक. आता आपण हे इकडे पाणी ठेवले टोपामध्ये वाफवायला, हे बघ आता याच्यावरती असं पंधरा मिनटं वाफायला ठेवून देते. हे बघ झाकण ठेवते आता याच्यावरती. उकडलेत बघा मोदक आपले, हे बघ छान स्टीम झाले बघ मस्त असे शिजलेत छान. आता काढून घेते, थंड करायला ठेवते मी आता, थंड व्हायला ठेवते. छान एकदम स्टीम झाले बघा मस्त असे, चिटकत नाही हाताला काय नाही, असे छान सर्व करून दाखवते आता. रेडीत बघा आपले उकडीचे मोदक रेडीत बघा आपले उकडीचे कणकेचे मोदक कसे झालेत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते बघा कसे झालेत आपले मोदक, एकदम छान असे झालेत. आणि त्याच्यावरती असं गरमागरम याच्यावरती असं तूप टाकून असं खायचं.